नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा ते तीन या वेळेमध्ये राधाकृष्ण मंगल कार्यालय, शिलाटणे, मुंबई पुणे महामार्ग या ठिकाणी मावळ तालुका बुद्धलेणी विकास परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेची पूर्वतयारी संपूर्णपणे झालेली असून मावळ तालुक्यातील लेणी समर्थक असतील, लेणी अभ्यासक असतील, लेणीचे हितचिंतक असतील, पर्यटक असतील, या सर्वांना विनम्र आवाहन करण्यात येत आहे की उद्याच्या परिषदेला येऊन या बुद्ध लेणीचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने केला पाहिजे हे मत मांडण्याकरता उद्याची परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व बुद्ध लेणी अभ्यासक असतील, समस्त बौद्धजन समाज असेल, विनम्र त्यांना मी विनम्र आव्हान करीन की उद्याच्या परिषदेला येऊन आपण आपलं मत मांडावं आणि हे मत मांडल्याच्या नंतर त्या मताच्या आधारे कार्ला, भाजे, बेडसे या लेण्यांचा विकासाचा आराखडा तयार होणार आहे. ही अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारी वेळ आहे. ही वेळ आपण जर दवडली तर आपल्या कधी न भरून येणारं नुकसान होणार आहे. कारण अडीच हजार वर्षापूर्वी तथागत बौद्ध तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अनुयायांनी सम्राट अशोक राजाने या बुद्ध लेण्यांची निर्मिती केली आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला महामानव परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि आजतागायत या लेण्यांच्या विकासाकडं ज्या पद्धतीने आपण लक्ष देणं आवश्यक होतं ते आपल्याला सर्वांना देता आलं नाही. आणि आता या लेण्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण निर्णायक भूमिका घेतलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कार्ला लेणीच्या विकासाकरता पाच कोटी रुपयाचा निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. हे मान्य करत असताना अधिकचा निधी देण्याची देखील त्यांनी तयारी दाखवलेली आहे.
या बुद्ध लेण्यांच्या विकासासंदर्भामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. मावळ विधानसभेचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांना विधानसभेला आपण जो पाठिंबा दिला तो पाठिंबा देताना या मावळ तालुक्यातील तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी स्मारक आहे, जे बुद्ध लेणे आहेत, या विकासाच्या मुद्द्यावरती आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपल्याकडे एक सुसज्ज आराखडा पाहिजे आणि म्हणून उद्याच्या परिषदेला महत्त्व आहे. आपण या परिषदेला येताना आपले राजकीय विचारसरणी आपण दूर ठेवावी. आपण केवळ बाबासाहेबांच्या विचाराचे वारसदार आहोत ही भूमिका घेऊन या परिषदेला यावं. आम्ही निमंत्रक जरी म्हणून आम्ही या परिषदेचं आयोजन करीत जरी असलो तरी ही परिषद समस्त बौद्धजन समाजाची आहे, पर्यटकांची आहे, लेणी अभ्यासकांची आहे, लेणी संवर्धकांची आहे. आणि म्हणून मी विनम्रपणे सर्वांना आवाहन करतो की उद्याची ही परिषद आपल्याला अतिशय महत्त्वाची आहे, ती यशस्वी करण्याकरता सर्वांनी यावं ही नम्र विनंती. जय भीम, नमो बुद्धाय.